मकर संक्रांत आली की लहान मुलांना बोरन्हान घातले जातात. मकर संक्रांतीचे करिदिन हे बोरन्हानासाठी योग्य आहे, पण काही जण हे रथसप्तमीपर्यंत करतात. वयोगट एक वर्षाच्या मुलांपासून वयोगट पाच वर्षाच्या मुलांचे बोरनाण हे केले जाते. हा लहान मुलांचा कौतुक सोहळाच असतो. बोरन्हान करताना लहान मुलांना हलव्याचे दागिने घालून नटवतात. पाटावर बसवून त्यांचे औक्षण करतात व बोरं, ऊस, हरभरे, मुरमुरे, बत्तासे, हलवा, तिळाच्या रेवड्या, बिस्किट, गोळ्या असे सर्व पदार्थ एकत्र करून बाळाच्या डोक्यावरून ते टाकले जाते. त्यांनी बाळास अंघोळ घातली जाते. घरातील व जवळपासची लहान मुलेही यावेळी उपस्थित असतात व खाऊ गोळा करून खातात. यालाच बोरन्हान असे म्हटले जाते. तर आता आपण पाहणार आहोत बोरन्हान का करायचे असते. याच्या संदर्भात अशी आख्यायिका आहे की करी नावाचा एक राक्षस होता. त्या करी राक्षसाची वाईट दृष्टी आणि वाईट विचार मुलांवर पडू नये त्यासाठी सर्वात आधी हे कृष्णावर केले गेले. त्यानंतर ही प्रथा पडली आणि तेव्हापासून बोरन्हान केले जाते. लहान मुलं देखील कृष्णाचे स्वरूप असतात आणि त्यांच्यावर करी राक्षसाचे वाईट विचार आणि दृष्टी पडू नये असे म्हणून असे मानून लहान मुलांवर बोरन्हान केले जाते. तसेच शास्त्राप्रमाणे बघितलं गेलं तर या कालावधीत वातावरणात अनेक बदल होत असतात. लहान मुलांना या बदलत्या ऋतूची बाधा होऊ नये म्हणून या काळात मिळणारी फळे मुलांना खावी म्हणून त्यांना मज्जा म्हणून म्हणून यात बोर, उसाचे तुकडे, भुईमुगाच्या शेंगा यांचा समावेश केला जातो. खेळाच्या माध्यमातून या वस्तू मुलं वेचून खातात, त्यामुळे पुढील वातावरणासाठी त्यांचे शरीर. हल्ली यात चॉकलेट, गोळ्या, बिस्किट देखील समाविष्ट करण्यात आले आहेत. तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.